नमस्कार, जय महाराष्ट्र. मी Akshay Maharaj Bhosale, प्रदेशाध्यक्ष, शिवसेना धर्मवीर आध्यात्मिक सेना. शिर्डी क्षेत्रातून अर्थात साईबाबांच्या नगरीतून एक बातमी कानावरती आली, ती अर्थात माजी खासदार सुजय विखे पाटील यांनी काही वक्तव्य केलं आहे आणि त्या वक्तव्याचा निश्चित आम्ही निषेध करतो. जगद्गुरू तुकोबारायांचा एक अभंग मला आठवतो, ते असं म्हणतात की क्षुधेली अन्न द्यावे पात्र न विचारून, धर्म आहे वर्मांगी कहले पाहिजे प्रसंगी. खरं प्रसंगाला कळायला पाहिजे की नेमकं आपण काय केलं पाहिजे. धर्माची मूळ व्याख्या आहे की लोकांची सेवा करणं, लोकांच्या उपयोगी पडणं. आणि शिर्डी साई संस्थांकडे जर नियमित कोट्यावधी रुपयांचा निधी येतोय तर त्यातनं काही क्षुधेल्याला भुकेल्यांना अन्नदान होत असेल तर यात गैर काय आहे? आणि याबाबत तर खरं संतांनी हा विचार दिला आहे, गाडगेबाबांनी हा विचार दिला आहे. साक्षात म्हणजे ज्यांच्या मंदिरातनं हे अन्नदान होते ते साईबाबांनी विचार दिला आहे की भुकेल्याला आपण अन्न दिलं पाहिजे, आपल्याकडे आलेला कुठलाही माणूस विनमुख जाता कामा नये. या अनुषंगाने अन्नदान होतं तर त्यात गैर काही नाही आहे. मात्र यामध्ये सुजय विखे पाटलांनी मांडलेली भूमिका ही अत्यंत चुकीची, खेदजनक आणि निंदनीय आहे, त्याचं आम्ही समर्थन करत नाही. आणि त्यात त्यांनी असंही म्हटलं की देशभरातनं भिकारी त्या ठिकाणी येत असतात. होय सुजयजी, खरं तर आपला भिकारी हा शब्द चुकीचा आहे, खरं आपण भिक्षेकरी असं म्हटलं पाहिजे. ठीक आहे, आपण म्हणताय भिकारी तर देशभरातनं होय 100% ठिकाणी भिकारी असतात. एक भिकारी या मंदिराच्या बाहेर विचार आपल्या प्रारब्धामुळे भीक मागत असतो आणि दुसरा मात्र मंदिराच्या आत जाऊन भीक मागत असतो. त्यामुळे आपण नेमकं कोणाला म्हटलं आहे हे आपण निश्चित आम्हाला एकदा स्पष्टपणे सांगावं, कारण की कोणी सुखाची भीक मागतं, कोणी अपेक्षेची भीक मागतं, तर कोणी पोटासाठी भीक मागत असतं. एक त्यात आपण असंही म्हटलं की त्यांच्या पितृचरणांनी काही तिथं भूखंड दान केला आहे आणि क्रिकेटचं स्टेडियम हवं. मुलांच्या शिक्षणाकरता आणि मुलांच्या क्रीडा क्षेत्राला वाव देण्याकरता कधीही कोणाचंच बंधन नसलं पाहिजे, हे आम्ही मान्य आहे. पण याकरता देशाचे लाडके पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी खंबीर आहेत. प्रत्येक घराघरात शिक्षण मोफत गेलं पाहिजे, त्याकरता ते कटिबद्ध आहेत, प्रयत्नशील आहेत. निश्चित आपण त्यांच्याकडेही मागणी केली पाहिजे, ना की आपण संस्थांमध्ये लोकांनी दिलेला दानधर्मातून आलेला पैसा हा तिकडे वळवण्याकरता प्रयत्न केला पाहिजे. कारण शासन कटिबद्ध आहे. निश्चित आपलं जर असं मत असेल की तिथल्या मुलांना शिक्षणाची काही कमतरता भासते तर आदरणीय मंत्री आणि शिवसेना मुख्य नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांना आम्ही निश्चित याबाबत कल्पना देऊ की ते स्वतः यात लक्ष देतील व शिर्डीतल्या ज्या लोकांपर्यंत शिक्षणाची गंगा अद्याप गेली नाही आहे त्याकरता ते निश्चित प्रयत्नशील राहतील. दुसरं आपण असे म्हटलं की हे जर बंद नाही झालं तर आम्ही तिथे आंदोलन करू. भूतकाळ विसरून जमणार नाही आहे. साईबाबांनी देखील शिर्डीमध्ये स्वतः पळीभर तेल मागितलं होतं दिवाळी साजरी करण्याकरता, पण शिर्डीतल्या लोकांनी पळीभर तेल दिलं नव्हतं. दुर्दैवानं हा प्रसंग पुन्हा लोकांपुढे येऊ नये की आज लोक तिथे जात आहेत, अन्नदान मोफत सुरू आहे, मात्र तिथल्याच काही लोकप्रतिनिधींमुळे तिथलं अन्नदान बंद झालं. लोक पुन्हा म्हणतील की त्या काळात देखील साईबाबांना त्रास झाला आणि आता देखील भाविकांना त्रास होतोय. त्यामुळे कृपया आपण कुठेतरी याचा प्रामाणिकपणे विचार करा. आणि आपण म्हणतोय की आंदोलन करणार, मला खात्री आहे की सुदैवानं आपण ज्या पक्षाचं नेतृत्व करतात ते पक्षश्रेष्ठी आपणास ते आंदोलन करू देणार नाहीत. आणि जरी आपण आंदोलन करण्याकरता कटिबद्ध असाल किंवा करत असाल तर शिवसेना धर्मवीर आध्यात्मिक सेना आपल्या पुढे प्रति आंदोलन उभं करेल, कारण की आमच्या दृष्टीनं तिथे आलेल्या भाविकांना, तिथल्या भिक्षेकऱ्यांना किंवा तिथल्या प्रत्येक नागरिकांना मुखात वेळोवेळी जे काही अन्नदान असेल किंवा त्यांना जी योग्य मदत असेल ती मिळणं गरजेचं आहे. धन्यवाद.